नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज गहू आणि ज्वारीचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया तुळजापूर बाजार समितीपासून. आवक होती पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे आणि जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल होता. आणि पुण्याची आवक आहे सहाशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे आणि जास्तीत जास्त पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. कुर्डुवाडीची आवक होती सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती परांडा, आवक होती एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. अमळनेरची आवक होती सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर एकतीसशे शहात्तर आणि जास्तीत जास्त अडतीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जामखेडची आवक होती सहाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर दोन दोन हजार पाचशे आणि जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. सांगलीची आवक होती अडीचशे क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे आणि जास्तीत जास्त पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालन्याची आवक होती एकतीसशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर पंधराशे आणि जास्तीत जास्त तीन हजार अकरा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती करमाळ्याची आवक आहे सहाशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे पन्नास पाचशे आणि जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा आवक होती एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार तीन हजार दोनशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती पाचशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार चारशे साठ आणि जास्तीत जास्त तीन हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मुंबईची आवक होती दोन हजार एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे आणि जास्तीत जास्त सहा हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सांगलीची आवक होती एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर एकतीसशे ऐंशी आणि जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.